संध्या नवरा मारतो टना टना. तरी पण कोणीच नाही.
काय म्हणते?
आणि दुधी कोणीच नाही.
आणि आईस्क्रीम कोणी आणून दिलं तुला?
मामानी.
हां, सईचा मामा आला होता सईला आईस्क्रीम घेऊन. हे बघा, सई आणि सईची मम्मा आईस्क्रीम खातोय आम्ही. सई आज बोर झाली का? आजी नाहीये, बाबा नाहीये, बोर झाली तू? माझ्या सईला खूप खेळायला लागतं आणि मम्माला काम असतं ना. पण आता मम्मा फक्त सईला टाइम स्पेंड करणार आहे सईसोबत. आता सईची मम्मी ना फक्त सईसोबत खेळणार आहे आज. हा, ओके.
चोटली चोटली तर.
हो हो, चल.
दोन, चार, पाच शेवटा. आपण छोडू बसते.
काय आलं ग आज पण?
आता आपण हे छोडू.
खोलू.
मस्त बनवणार तू इकडे चिवडा.
चिवडा करणार आहे काय तुम्ही? आता काय करणार आहे मग तू? चिवड्यासाठी काय घेतलं?
लसूण.
लसूण सोलणार आहे का? तर चला, तुम्हाला सईने सांगितलंच आज काय बनवणार आहे सईसाठी मस्त कुरमुऱ्याचा चिवडा. तर त्यासाठी मी काय काय घेतले तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. तर मस्त लहान म्हणजे लहान मुलांना पण आवडतो आणि आपल्या पण मधले भुकेसाठी छान मस्त कुरकुरीत असं आपल्या कुरमुरा चिवडा करायचा आहे. तर लाल तिखट वापरून करणार आहे, पण मग एक दोन हिरवी मिरची पण टाकते मी. आणि शेंगदाणे, कढीपत्ता, आपण कोथिंबीर, यामध्ये डाळ्या पण टाकू शकतो, पण मग सईच्या पप्पांना डाळ्या आणि जास्त मटेरियल टाकलेलं आवडत नाही, त्यामुळे मग मी काही नाही टाकत आहे. सई नको ना. आणि हे बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे चिवड्यासाठी लागणारा लसूण. तर जेवढा चिवड्याला आपला लसूण ना तेवढा छान मस्त लागतो. अगं गप्प ना सई, सईच माहिती किती बडबड चालू असते. तर चला, मी पॅकेट आणले कुरमुऱ्याचं, ते आता ह्यामध्ये सोडते. त्यानंतर सगळ्यात पहिले मी शेंगदाणे वगैरे भाजून घेते, भाजून नाही तळून घेते. तर चला, कुरमुऱ्याचा चिवडा बघायचा आहे ना, तर असं मधले भुकेसाठी छान. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त आपण पाणी पिऊन पिऊनच पोट भरतं, आपण जेवण पण खूप जास्त कमी करतो. हे बघा, पहिले मी कुरमुरे आहे ना सगळे काही चाळून घेतले आणि आता कढईमध्ये तेल टाकून आहे ना तर शेंगदाणे आपल्याला थोडेसे ना तळून घ्यायचे आहे, थोडंसं लालसर रंग येईपर्यंत होऊ दिले. हे बघा, तर असं मीडियम गॅसवरच होऊ देत होते, म्हणजे फास्ट गॅस नव्हता माझा. म्हणजे असे छान मस्त असे कडक शेंगदाणे होतात. आणि नेहमी आई करतात, आज मी केलेला आहे चिवडा. नक्की सगळा व्हिडिओ स्किप न करता बघा.
छान मस्त आहे ना आपले कसे कुरकुरीत शेंगदाणे झालेले आहे. ते मी आता काढून घेते तेलातून. आणि आपल्याला जेवढं तेल लागेल ना, तर आता थोडं शेंगदाणे तळायला मी थोडं एक्स्ट्राच तेल टाकलं होतं, म्हणजे चकल्या तळलं ना दुपारी त्यामुळे जास्त होतं. तर आता थोडं तेल काढून घेते आणि त्यामध्ये कढीपत्ता, जिरे, लसणाची फोडणी देते, नंतर घरचं लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकते.
शेंगदाणा शेंगदाणा उड्या मारतो टना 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 शेंगदाणा.
हो देती.
शेंगदाणा उड्या उड्या मारतो टना टना.
ऐकलं का सईचं गाणं? ऐकलं? <laughs> सई परत म्हणलं.
शेंगदाणा उड्या मारतो टना टना. मला
हा तुला काला मिठी मारू, मी जिरे काढीत होते. हे बघा आता ना गॅस बंद केलाय, कारण यांना जास्त तेल तापले गेले ना. आता यामध्ये जिरे टाकले मी थोडेसे थोडेसे एक्स्ट्राच टाकले. कोणी मोहरी पण टाकतं, पण मला मोहरी फक्त आहे ना याच्यामध्ये आवडते. आणि हे बघा आता यामध्ये मी मिरची पण टाकली आहे.
तर आता मला यामध्ये ॲड करायचं होतं लसूण, तर असं खलबत्त्याच्या साहाय्याने थोडासा फोडून घेतला, थोडासा असं बारीक करून घेतला आणि त्यामध्ये मी टाकून दिले. तर आता जिरे, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता याची फोडणी दिली. हे सगळं काही मी गॅस बंद करून केलं होतं. आणि जेव्हा लसूण टाकलं ना तेव्हा मग मी गॅस म्हणजे मग फ्लेम चालू केलं. आणि हे बघा तर यामध्ये आपलं घरचं लाल तिखट, थोडीशी हळद. तर लाल तिखटचं प्रमाण मी थोडंसं कमीच ठेवलं, कारण यामध्ये हिरवी मिरची पण टाकलेली होती ना. तर मग आपल्या इच्छेनुसार आपण हिरवी मिरची टाकू शकतो किंवा नाही टाकू शकत. तर घरामध्ये सगळ्यांना आवडते म्हणून मी थोडी हिरवी मिरची पण टाकते. आणि असं मला वाटलं की लाल तिखट थोडं कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा थोडासा अर्धा चमचा घेतला. आणि यामध्ये आता कोथिंबीर वगैरे टाकली, शेंगदाणे जे तळून घेतलेले होते ते पण यामध्ये टाकलं मी, जेणेकरून सगळं काही मसाला शेंगदाण्यांना लागेल आणि मग चिवडा खाताना छान मस्त टेस्ट येईल. आणि आता हे सगळं काही नाही, मी हे सगळं मीडियम गॅसवर करत होते आणि जेणेकरून मग मसाला जळून जात नाही. तर मी सगळं मीडियम गॅसवरच करायचं. आणि कढईला पण भरपूर काही मसाला लटकलेला असतो म्हणून मी कुरमुरे टाकून आहे ना सगळं काही मसाला तेल वगैरे काढून घेत होते. आणि मग यामध्ये आता चवीपुरता मीठ टाकेल आणि पूर्णपणे सगळं काही मसाला असं मिक्स करून घेईल. तर थोडंसं गरम होतं त्यामुळे ते मी ना उन्हातल्याने केलं. त्यानंतर सगळं काही हातानेच मिक्स केलं. जेवढं आपण हाताने मिक्स करू ना तेवढं छान मस्त होतं.
आवडत म्हणजे डाळ्या वगैरे पण टाकू शकतो, मका पोहे पण टाकू शकतो, पण मिस्टरांना नाही आवडत की जास्त मटेरियलचं, त्यामुळे मी एकदम असा 2-3 वस्तू टाकूनच करते, मस्त लागतो. मोठं घ्यायला पाहिजे होतं बघा मी.
हे बघा मस्त आपला असा चिवडा तयार झालेला आहे. खूप छान मस्त टेस्टी झाला. तुम्हीही नक्की माझी रेसिपी ट्राय करा. तुमच्याही म्हणजे सगळ्यांना, लहान मुलांना, घरच्यांना सगळ्यांना चिवडा आवडेल. हे बघा किती मस्त दिसतोय ना, भेळ आणण्याची गरज नाही आणि भरपूर असा चिवडा होतो. तर चला आता मी लागली आहे रात्रीच्या स्वयंपाकाला.
चला आता सायंकाळची देवपूजा झाली आपली आणि चिवडा केला. त्यानंतर मी मस्तपैकी ना चहा वगैरे झाला. तर चिवड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली मी. आणि त्यानंतर आमचा चहा वगैरे झाला, आपली पाचची कामं असतात, झाडझूड वगैरे करणं ते पण झालं. आणि आता देवपूजा झाली आणि आता मी स्वयंपाकाला लागली आहे. तर आज मस्त आपली छोलेची भाजी करायची आपल्याला. तर कांदा घेतलेला आहे उभा, कापून घेतलेला आहे. तर आता तेलामध्ये थोडासा फ्राय करून घेते मस्तपैकी. इकडं कुकरमध्ये ना चणे शिजवून घेतले मीठ टाकून थोडंसं. आणि मग आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. तर जशी पनीरची भाजी करतो तशाच प्रकारे मी भाजी करत असते, पण खूप छान मस्त टेस्टी लागते. आणि आता एका साईडला भात पण टाकून देते मी. तर भातामध्ये पण थोडंसं तेल टाकायचं, खूप छान मस्त भात लागतो. आणि थोडेसे जिरे टाकते मी. जिरे मी कायम नाही टाकत, पण आपल्याला आता ग्रेव्हीची भाजी करायची आहे ना, त्यामुळे मी थोडेसे जिरे टाकते. तर आता टॅमॅटो पण कापून घेते लगेच. एकच टॅमॅटो घालते मी.
तर चला आता भाजी वगैरे टाकली गेली आहे. आता कणिक पण भिजून ठेवलेलं होतं, कणिक पण भिजलं गेले, भात पण झालेलं आहे. आता पटकन पोळ्या पोळ्या करते, किचन क्लीन करते आणि नाश्त्याचे वगैरे पण भांडे साचले ते वगैरे घासते. त्यानंतर जेवण वगैरे करू, पुन्हा भेटू, बाय. तर आता आमचं जेवण वगैरे झालं, तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर कुठे चाललोय तर व्हिडिओ पूर्ण बघा. काय खायचंय? आता बड्डे आहे का तुझा? बड्डे आहे का? आईस्क्रीम खायचंय. तुळशीचा बड्डे म्हणते. नाही नाही, आईस्क्रीम घ्यायचं, आईस्क्रीम.
तर आम्ही आता गेलो होतो बाहेर आणि येताना मग सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलोय. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ छोटासा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.